आपल्याला माहिती आहे की मतदानाची तारीख जवळ आलेली आहे, परंतु बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की मतदान करावं की नको, मतदान कोणाला करावं. पण माझ्या मते जर आपल्याला मतदान करायचं असेल हा प्रश्नच यायला नको, आपण एव्हाना मतदान केलंच पाहिजे या भूमिकेतले आपण आहोत. पण मतदान करताना कुठल्या बिंदूंचा आणि बाबींचा विचार केला पाहिजे हे मतदारांनी स्वतः ओळखून त्या पक्षाला उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. मला वाटतं की मतदान करताना साधारणपणे राष्ट्रीय सुरक्षा याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, की कुठला नेता, कुठला पक्ष हा माझ्या राष्ट्रीय सुरक्षतेचा विचार करतो त्याला मी माझं मतदान करणार. दुसरा मला यामध्ये मोठा एक बिंदू वाटतो की संस्कृती, कुठला पक्ष, कुठला नेता ही माझी संस्कृती जोपासतोय त्या पक्षाला मी मतदान केलं पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकास, डेव्हलपमेंट, गुड गव्हर्नन्स. कुठलं सरकार आहे की जे मला गुड गव्हर्नन्स देऊ शकतं, विकास करू शकतो, आणि या गुड गव्हर्नन्सला, विकासाला मतदान केलं पाहिजे जेणेकरून आपली भावी पिढी समृद्ध होईल. अजून एक मला विषय वाटतो की स्वदेशी हा विचार आपण घेऊन चाललो पाहिजे. जो पक्ष स्वदेशीला, स्टार्टअपला प्रोत्साहन देतो त्या पक्षाला, त्या उमेदवारालाही आपण मतदान केलं पाहिजे. त्यामुळे मतदान करताना काही बिंदू अंकित आपण केले पाहिजेत आणि त्या बिंदूंना घेऊन आपण मतदान केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा बिंदू जो मला वाटतो अंत्योदयचा, की जे सरकार किंवा जो पक्ष त्यांचे 100% बेनिफिट, 100% बेनिफिट सरकारी योजना या तळागाळापर्यंत पोचवू शकतो अशा सरकारला मला वाटतं आपण मतदान केलं पाहिजे. त्यामुळे आपण सर्वांनी 100% मतदानाचा संकल्प केला पाहिजे. जात धर्म न पाहता, कुठलाही पंथ न पाहता देश, देशाचा विकास, देशाची संस्कृती, देशाचं स्थैर्य, देशाची सुरक्षितता या सर्व गोष्टींचा विचार करून आपण मतदान करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.